मध्ये आहे माझ्या की मी चॅनल बंद कर सुरू आतमध्ये. Welcome back to my channel. So संध्याकाळचे सहा वाजले आहेत आणि अन्वी अन्वीला पाठवलं खाली खेळायला, कारण आज थोडंसं तिला बरं वाटतं आहे आता, कारण मॉर्निंगचं काल रात्रीचं पण डोस झालं, मॉर्निंगचं पण आज, आणि आता दुपारला पण दिलं होतं. तर झोपून उठले आणि जसं तिला आवाज आला की खाली खेळत आहेत सगळे, सो गेली पटकन उठून फ्रेश करून दिलं आणि पाठवलं. बाकी मग व्यवस्थित तिची आंघोळ वगैरे नंतर मग आ खेळून आल्यानंतर करून देते, कारण पूर्ण भरून येते ती, पूर्ण कपडे गंदे करते. असं पार्लरला जायचं, बघू आता अजय येईल त्याच्यानंतरच पॉसिबल होईल, कारण आता एक दोन दिवसच राहिले आहेत आम्हाला. एक लग्न आहे घरी, सो त्या घर त्या लग्नासाठी सगळी तयारी सुरू आहे आणि जवळपास दोनच दिवस बाकी आहेत, कारण सव्वीसला किंवा सत्तावीसला आम्ही निघून जाऊ. तर <clears throat> म्हणून पार्लरचं काम करायचं, उद्याला मेहंदी लावेन. आणि एकतर ना मला असं वाटलं बापरे भरपूर दिवस आहेत, त्याच्यामुळे मी पण थोडंसं ना असं आरामातच होते. आज सगळे कपडे काढले, काय काय साड्या त्या बघितल्या, त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम असं की येलो साडीच नाही माझ्याकडे. एक येलो साडी होती ज्याचा मी ड्रेस शिवून घेतलेला आता दिवाळीमध्ये स्नेत आणि अन्वीसाठी, त्याच्यामुळे माझ्याकडे येलो साडीच नव्हती. कारण मी क कसं आहे, साड्या असतात तर आपण इवन म्हणजे लग्नात वगैरे जर ज्या घेतलेल्या असतात त्याच्या नंतर येलो साडी आपण जनरली नाही घ्यायला जात. एक येलो साडी आहे ती पैठणी आहे माझ्याकडे, जी मी म्हणजे असं थोड्या वेळासाठी नाही घालू शकत, कारण ती थोडंसं कसं आहे हेवी लुक हेवी लुक देतं ना, तर त्या कसं आहे वेडिंग वगैरेला ठीक आहे, एकदम डायरेक्ट हळदीसाठी वगैरे किंवा काही एंगेजमेंट म्हणा किंवा थोडंसं थोड्या वेळासाठी घालणं नाही ह्या होत, खराबही होऊन जातात मग त्याच्यामुळे. आणि दुसरी माझ्याकडे एक आहे पण ती खूपच साधी आहे, तर आता बघते एक दोन ठिकाणी जुगाड करून ठेवलेला आहे, बघू आता काय होतं त्याचं. दुपारच ते सगळं डिस्कशन सुरू होतं, काय घालायचं कसं घालायचं, कारण त्याच्याबरोबर अजून एक साडी आहे जी मी याला घातली होती, गुढीपाडव्याला घातली होती. ती साडी कशी वाटली तुम्हाला नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्या साड्या जनरली भरपूर जणांकडे असणार, कारण ते साडीचं लुक असं आहे ना की खूप सिम्पल सिम्पल आहे, पण त्या कुठल्याही कुठल्याही प्रा प्रोग्रामला ना आपण घालू शकतो. त्याचा लुक खूप सुंदर येतो, एकदम प्रॉपर महाराष्ट्रीयन लुक येतो. सो त्याच्यावर सेम मॅचिंग अन्वीचा ड्रेससुद्धा आहे. सो तो एका एखाद्या प्रोग्रामला ते घालून देणार तिला म्हणजे. आणि माझ्याकडे आता साडी पण आहे इथं, मागे आईने आणली होती तर गुढीपाडव्यासाठी. सो ते एक तर झालं जुगाड, त्यानंतर लग्नासाठी पण झालं ठरवून काय घालायचं आहे ते ते ना तुम्हाला नंतर बघायला मिळेल डायरेक्ट लग्नामध्येच.
लग्नाचा Video जेव्हा पण मी अपलोड करेन, मे बी थोडंसं लेट होऊ शकतं, कारण लग्न जिथं आहे तिथे नेटवर्कचं थोडं प्रॉब्लेम आहे. मे बी लेट म्हणजे कदाचित होऊ शकते एक दिवस अपलोड नाही होणार, एक दिवसाच्या आड अपलोड होईल Video कदाचित. तेव्हा मी प्रयत्न करेन दुसऱ्या ठिकाणी जाऊन अपलोड करण्याचा. आजूबाजूला जे गाव आहेत मोठे थोडेसे त्या ठिकाणी नेटवर्क. काय बोलत होती विसरली पण मी, कॉल आला अजयचा तर विसरूनच गेले काय बोलत होती तर. चला अजय येतोय आता. अन्वी गेली आहे खाली खेळायला, माहिती नाही ती त्याच्याबरोबर जाते की नाही तर. आणि सगळं दिवसभर पसारा होता हॉलमध्ये, आज पण ठेवून दिला. मग म्हटलं आतापासून नाही भरत कपडे, कारण मे बी होऊ शकते वेळेवर प्लॅन पण चेंज होऊ शकतो, मे बी लवकरही जाणं होऊ शकतं, उशिरा पण जाणं होऊ शकतं. सो त्यानुसार बघू आता. एकतर आज पाऊस येऊन गेलेला नागपूरला मॉर्निंगला जवळपास आठ साडेआठच्या दरम्यान चांगलंच जोरात पाऊस आला आणि गर्जन पण भरपूर प्रमाणात. एकतर गावाकडे काम सुरू आहे सगळं, ते त्यामुळे ते कौलं वगैरे ना सगळं म्हणजे वरचं जे छप्पर असतं घराचं, जुन्या घराचं, ते सगळं काढलेलं आहे. बरं झालं तिकडे खूप जोराचा पाऊस नाही आलेला. सो चला आवरते, आवरून घेते मी, कारण अन्वी आतापर्यंत झोपली होती त्यामुळे मी आवरलं पण नाही. कारण कसं आहे, ती झोपली असली ना मग तिची झोप डिस्टर्ब होऊन जाते आणि आता तिला फिवर आणि सर्दी असल्यामुळे तिची झोप कंप्लीट होणे खूप गरजेचं आहे. एक गोष्ट पुन्हा शेअर करायची आहे की व्लॉगिंग कंटिन्यू करायची की नाही, म्हणजे हा चॅनल कंटिन्यू चालवायचा की नाही ते खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण जेवढा मला रिस्पॉन्स हवा आहे, जेवढं मिळायला पाहिजे तेवढं रिस्पॉन्स मिळत नाही आहे. सो कुठे ना कुठे हे माइंडमध्ये आहे माझ्या की मी चॅनल बंद करावं, कारण अजिबात कमेंट्स नसतात. तर मग याचाच अर्थ असा आहे की तुम्हाला हे माझे Video बघण्यात काहीच इंटरेस्ट येत नाही असं त्याचा अर्थ होतो. मे बी माझे कंटेंट तुम्हाला आवडत नसणार किंवा माझा जो वे आहे तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. कसं आहे, मी खूप जास्त असा प्रत्येक वेळेला कॅमेरा नाही घेऊन राहू शकत, कारण आमच्या फॅमिलीमध्ये कुणीच व्लॉगिंग करत नाही, मी एकटीच करते. त्यामुळे प्रत्येकजण त्या गोष्टीला फॅमिलियर व्हायला त्यांना वेळ लागेल, मी कुणाला फोर्स नाही करू शकत. त्याच्यानंतर अन्वी असते आमच्यासोबत, सो त्या हिशोबाने सगळं शेड्यूल चालू असतं. आता त्या दिवशी एवढं मॉर्निंगला एवढं सगळं शूट करण्यासाठी होतं, एवढी सगळी धावपळ कामं सुरू होते. पण कसं आहे, प्रॉब्लेम असा येतो ना, एक लेडीज असले ना घरात की आधी घरातली कामं आवरावी लागतात. अशा वेळेस मग सगळे त्या दिवशी सगळेच काम होतं, त्यामुळे कुणा कुणी कॅमेरा पण नाही पकडू शकत होता आणि एक माइंडमध्ये पण नव्हतं, कारण ते पटापटा आवरणे खूप जास्त गरजेचं, धूळ झालेलं होतं, घरात लहान मुलं होती. सो असे कधी कधी ना खूप प्रॉब्लेम येऊन जातात की पॉसिबल नाही होत कॅमेरा पकडणं कुठल्याही कामाच्या वेळेला. सो नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा की समोर कंटिन्यू करायचं की नाही, कारण अजिबातच कमेंट्स नसतात, अजिबातच नाही. मी भरपूर जे न्यू जे न्यू यूट्यूबर्स आहेत आता ज्यांनी सुरू केलं त्यांच्या ह्याच्यात भरपूर कमेंट्स असतात, पण कदाचित माझ्या कंटेंटमध्ये काहीतरी कमीपणा राहत असेल.
त्याची तयारी सुरू आहे. तर महाप्रसाद असतो दरवर्षी, सगळं तयारी सुरू आहे आतमध्ये.
दरवर्षी खूप सुंदर महाप्रसाद असतो इथं, म्हणजे जेवणच असतो अक्षरशः. आणि आम्ही तर दरवर्षी त्या महाप्रसादाचा आस्वाद घेतो. आता मे बी अजय वगैरे बाहेर गेलेत, बघते आता घरी जाऊन, कारण तसं थोडंसं भाजीपाला पण आणायचं होतं आणि आणि बॉटल्स भरपूर दिवस झाले चेंज करून नाही झाले, तर बहुतेक आणायला गेला आहे अजय. माझं झालं पार्लरचं काम. बापरे, मला तर एवढं वेळ बसलं तरी असं कंटाळा येऊन जातो. सगळे किती या वेळेला भरपूर छान थ्रेडिंग केलं, नाही तर मागच्या वेळेला सगळं असं गॅप पडतं ना, मग गॅप पडली ना की ती म्हणजे भरूनच नाही येत लवकर, खूप प्रॉब्लेम होतो थ्रेडिंगचा. आणि आता जवळपास आठ वाजले, तर आज खूपच उशीर झाला स्वयंपाकाला. सो मी करते आता वरण मांडत आहे इथे, कारण मोकळी भाजी करत आहे. आणि मोकळी भाजी त्या दिवशी आई आणि सोमताई बहुतेक जंगलामध्ये गेले होते, म्हणजे असंच थोडंसं शेताच्या जवळपास, तर ही अरतफरीची भाजी आणून ठेवली. तर घेऊन आलो आम्ही गावावरून भरपूर भाजीपाला घेऊन आलो, कारण आता दोन तीन दिवसच आम्ही इकडं आणि नंतर मग सगळे गावाकडे चालले जाणार, त्याच्यामुळे थोडंसं भाजीपाला घेऊन आलो आम्ही एक दोन दिवसासाठी. सो ही आहे अरतफरीची भाजी, जे गावाकडे असतात त्यांना माहिती असेल. याचं फक्त असं कोवडे कोवडेच पानं तोडावी लागतात. ऑलरेडी मी याचा Video शेअर केलेला आहे. तर हे पटकन करून घेते, कारण हे तोडले तर याला जास्त वेळ नाही लागणार क्लीन करायला, फक्त वॉश करून कट करावं लागेल बारीक बारीक. त्याच्या आधी वरण मांडून देते पटकन.